नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत रेठरे बुद्रुक या गावात, तालुका कराड, जिल्हा सातारा. तुम्हाला पाठीमागं बोर्ड दिसतोय, त्याच्यावर इंजिन पानंद असं लिहिलंय. हे एका रोडचं नाव आहे. प्रत्येक गावाला, प्रत्येक रोडला काहीतरी नावं असतात, पण ते पडण्यापाठीमागं काहीतरी कारण असतात, काहीतरी रहस्य असतात. आणि हे पण एका रोडचं नाव आहे आणि इंजिन पानंद हे नाव थोडंसं वेगळं वाटतंय. ते नाव का पडलं असेल हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग बघूया इंजिन पानंद. मित्रांनो, हाच तो रस्ता ज्याला इंजिन पानंद म्हटलं जातं आणि या पाठीमागं तुम्हाला एक बंगला दिसतोय बघा. आपल्याला समजणार आहे या रस्त्याला इंजिन पानंद का म्हटलं जातं. हा बंगला आहे कृष्णाकाठचे एक ज्येष्ठ नेते, परखड वक्ते म्हणून ज्यांना ओळखलं जातं असेच कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन माननीय श्री मदनरावजी मोहिते दादा यांचा. आणि त्यांच्याकडूनच आपल्याला समजणार आहे या रोडला इंजिन पानंद का म्हटलं जातं ते. चला तर बघूया दादांच्याकडून त्याबद्दलची माहिती. चला तर मग. तर दादांचा बंगला हा कृष्णा नदीच्या काठावरतीच वसलेला आहे. पण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर. तर प्रत्येक गावाला काहीतरी नाव असतं, प्रत्येक रस्ते असतात, वाडे असतात, त्यांना काहीतरी नावं पडतात आणि त्या नावं पडण्यापाठीमागं काहीतरी कारणं असतात, त्याच्यावरच नावं पडतात.
कारण हां.
मग हे नाव पण आम्हाला इंजिन पानंद हे नाव वेगळं वाटलं आणि का पडलं याची माहिती आपण दादांच्याकडून जाणून घेणार आहोत.
हं. म्हणजे हं, हं.
नमस्कार दादा, मला पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की जे इंजिन पानंद हे नाव थोडंसं वेगळं वाटतंय, हे नाव नक्की कशामुळे पडलं?
हां. हां. हे नाव अशासाठी पडलं की महाराष्ट्रामध्ये शंकरराव किर्लोस्कर, जांभेकर उद्योगपती आणि माधवराव मोहिते यांनी 1914 साली इंग्लंडहून इंजिन मागवलं. ती बोट बुडली. नंतर त्या कंपनीने 15 साली पुन्हा ती इंजिनं पाठवली तिघांनाही आणि इंजिन आणलं आणि इंजिन बसवलं. या भागात ते इंजिन हे हा प्रकार सगळा नवीनच होता. त्यामुळे लोक बघायला यायची आणि बघायला येताना ज्या रस्त्याने यायची त्या रस्त्याला ते नाव पडलं की इंजिन पाणंद.
अरे वा, छान.
ना. आणि दुसऱ्या एक गोष्ट, बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की पत्तेसुद्धा पुन्हा ह्याच्यावरती, खरं म्हणजे ते रेकॉर्ड जपून ठेवलं पाहिजे थोडंसं, म्हणजे खात्री पडली असती की पत्तासुद्धा असायचा की इंजिनवरती देणे, रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा, नाव नाही, काय नाही, काय नाही. पण ते पत्र त्या हा पत्त्यावरनं घरी यायचं पत्र, त्याच्यावरती नाव नसायचं.
म्हणजे डायरेक्ट त्या नाव पत्त्यावरूनच केलं. बरोबर आहे.
आणि मग ते इंजिन आणल्यानंतर माझ्या आजोबांनी पहिल्यांदा जॅकवेल काढली.
हां.
शेजारचे त्यांचे सहकारी होते सगळे, वडार कंपनी वगैरे, यांना बरोबर घेऊन स्वतःच्या पद्धतीने त्यांनी जॅकवेल काढली. नंतर इंटेक चेंबरच्या ऐवजी घाट बांधला, घाटात ते पाईप करून पाणी आणलं. ते बघण्यासाठी सातारचे कलेक्टर दोनदा येऊन गेले की हे जॅकवेल कशी काढतायत.
आणि म्हणजे इंजिनियर वगैरे कोणी बरोबर नसताना हे जॅकवेल कसे करतायत आणि इंजिन कसं बसवतात असं दोन वेळा ते बघायला आले. शेणोली स्टेशनला रेल्वेतून उतरून घोड्यावरती बसून आले होते कलेक्टर दोनदा.
बापरे! आणि हे इंजिन कोणी आणलं दादा?
हे माधवराव मोहितेंनी आणलं.
आणि किती वर्षापूर्वीच आहे ते? इंग्रजकालीन आहे म्हणजे किती वर्षापूर्वीच आहे ते इंजिन?
हे इंजिन 1914 सालचं आहे. 15 साली आलं ते, 15 सालचं त्यावरती आहे सुद्धा.
1915 सालचं.
1915 साली.
आणि ते इंजिन त्यावेळी ते चालवलं जायचं का?
ते चालवलं जायचं. माझे हे आजोबा चालवायचे, दुसरे आजोबा चालवायचे, नंतर माझे वडील चालवायचे आणि नंतर मग ते वडील आजारी पडल्यानंतर पण ते इंजिन चालवणं बंद झालं.
हां.
इलेक्ट्रिक मोटरवर आल्या सगळ्या आणि त्यामुळे ते इंजिन हा प्रकार तो बंद झाला आणि इलेक्ट्रिक मोटरवर बसल्या पाणी काढण्यासाठी वगैरे.
हां.
मग ते त्यांची ती आठवण जपून ठेवण्यासाठी मी ते शेड बांधून त्या ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी जतन करून ठेवल्या.
खूपच छान.
कारण महाराष्ट्रामध्ये पहिलंच ते इंजिन होतं या ठिकाणी आणलेलं.
आणि हां.
त्यामुळं त्याचा अभिमान आम्हाला खूप आहे.
हे खरंच आहे, कारण रेठरे गावाला त्याच्यावरून ओळखलं ते रोड सुद्धा.
हां. बरेच जण मध्यंतरी मी पेपरला सुद्धा दिलं होतं हे, त्यावेळेसुद्धा वार्ता येऊन सगळ्यांनी माहिती दिली होती. त्यामध्ये बऱ्याच जणांनी विचारलं की मग तुम्ही आता हे भंगार ठेवलं कशासाठी?
हां.
म्हणजे भंगार नाही, हे नाव आहे भाऊ म्हटलं.
बरोबर आहे.
हां, त्या नावावरती आम्ही जगतो म्हटलं.
खूपच छान. आणि ह्याचं जतन खरं झालं पाहिजे, कारण बऱ्याच लोकांना त्याचं महत्त्व समजत नाही.
है ना, जतन झालं पाहिजे. हां, नाही समजत.
बऱ्याच गोष्टी असतात पण जतन ठेवत.
खूप लोकांना इंजिन बघण्यासाठी सुरू करताना सकाळी येऊन बसायची, 10-10, 15-15 लोक बसायचे की हे चालतंय कसं, बघतंय हे कसं, पाणी कसं निघतंय.
आताचं जे इंजिन आहे ते याच्यामध्ये काय नक्की फरक आहे पहिलं त्यावेळेचं?
फरक नाही, हे आत्ताची इंजिनं म्हणजे डिझेलवरती आहेत, पूर्वी इंजिनं हे क्रूड ऑइलवरती होते आणि ते चालवायला थोडंसं अवघड पडत होतं.
हां. हां. हां.
म्हणजे त्याला जरा असं वजनदार माणसं वगैरे लागायची, किरकोळ माणसाचं काम नव्हतं ते, किंवा बटन दाबून चालून करायचा प्रकार काही नव्हता.
बरोबर.
त्यामुळे ते
आणि
ज्याच्या अंगात ताकद असायची तो ते चालवायचा. माझे दोन्ही आजोबा चालवायचे, माझे वडील चालवायचे.
आणि त्याचा गावकऱ्यांना पण फायदा होत असेल त्यावेळी.
गावकऱ्यांना फायदा म्हणजे बघायला यायचे, नंतर मग इंजिनियर वगैरे यायला सुरुवात झाली हळूहळू.
पण आहे तुमच्याकडे काय काय आहे अजून?
माझ्याकडं आहे, पण आमच्याकडे 60 साली लाईट आली.
हां.
त्याच्या आधी हा जेव्हा बंगला बांधला, हे माधव निवास दिसतंय तुम्हाला, हे 50 साली बांधलेलं आहे.
हं. म्हणजे बंगला सुद्धा.
हां, 50 साली बांधला आहे आणि तो बांधल्यानंतर या घरामध्ये लाईट पाहिजे म्हणून स्वतःचं जनरेशन आमचं होतं.
हं. हां.
त्याच्यामध्ये दोन्ही बंगले, तो शांती भुवन म्हणून बंगला होता आणि हा माधव बंगला, दोन्ही भावांचे हे होते, एकत्रच होतो आम्ही सगळे म्हणा.
हां. हां.
परंतु घराला लाईट करण्यासाठी स्वतःचं पॉवर जनरेशन आमचं 10 वर्ष चालू होतं.
हं. अरे बापरे!
60 साली कोयनेची वीज आल्यानंतर मग ते बंद झालं.
आणि
ट्रॅक्टरचा आहे तो पेट्रोलवरचा आहे, तो 1936 साली आणला. आणि हे सगळ्या मशिनरी माझे वडील वसंतराव माधवराव मोहिते हे सगळ्यात इंजिनच्या दुरुस्त्या, ट्रॅक्टरच्या दुरुस्ती, ट्रॅक्टर चालवणे, इंजिन चालवणे हे सगळं काम ते स्वतः करायचे.
हं. हां. हं. म्हणजे त्यावेळी ते चालवलं जायचं.
चालवतं. आणि नंतर मग पुन्हा त्यांच्या आग्रहाखातर बुलडोजरसुद्धा घेतला माझ्या आजोबांनी, पोरांनी मागितला म्हणून.
हां. हं.
पण 4 दिवसात ते त्यांना मिळालं लगेच.
हां. होय.
हां,
आणि म्हणजे ते चालवलं जायचं त्यावेळी ट्रॅक्टर शेतामध्ये वगैरे वापरला जात होता.
चालवलं जायचं. हां, सगळं सगळं स्वतःच करत होते. तिघांच्याही मशिनरी हे मशागती करायच्या, आप्पांच्याही करायच्या, नंतर भाऊंच्याही करायच्या आणि आमचं स्वतःचं करायचं ते.
हां. हं. ते खूपच छान. आणि तंत्र जरी काळ बदलला तरी यंत्राचं महत्त्व कमी होत नाही. आणि किती भारी आहे की बरेच लोक बघायला पण येत असतील हे इंजिन हे सगळं.
कमी होत नाही. खूप बघायला लोक येत होते. हेच बघायला, एवढंच इंजिनच बघायला येत नव्हते.
हां.
माझ्या आजोबाकडे मोटरबोट होती.
हां.
नंतर मोटरबोटचं इंजिनसुद्धा मी जतन करून ठेवलं आहे.
आहे.
त्यावर नदीकडून जाताना असा इंजिनचा आवाज आला की माणसं पळत पळत यायची, म्हणजे बांगड्याला वगैरे आले गेलेले माणसं की काय चाललं आहे बघायला यायचं.
हां, हां. बरोबर.
हे बोटीतून जायचे मासे मारायला, बंदुकीने मासे मारायचे.
हं.
पण तेव्हा ते बोटीतून जायचे, बाहेर जायचे, इकडे खडकोबाला जायचे वगैरे.
ज्यावेळी वस्तू म्हणजे कुठं नव्हत्या त्यावेळेच्या पहिल्यांदा इथं.
कुठं नव्हत्या त्या होत्या. आणि एक फक्त वस्तू आणली नाही, त्या वस्तूचा ॲक्सिडेंट झाल्यामुळं त्यांच्याकडे 6 सिलेंडर ब्रेक गाडी होती, मेड इन इंग्लंड.
हां. हां. हं.
तर ती गाडी त्यांचा मुलगा एक आहे, त्यांचा दुसरा एक सावत्र मुलगा होता, तो त्या मुलाचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांनी ती गाडी आणली नाही, ते तशीच तिथे सोडून दिली गाडी, नाहीतर ती जतन करून ठेवली असती.
हं. हं. म्हणजे ते एक आणखी अजून एक झालं.
मग आणखीन हे झाला.
नाही, खरंच आहे. आणि दादा, आताची जी तरुण पिढी आहे त्यांना सुद्धा हे बघायला तुम्ही ते जतन करून ठेवलंय किंवा पुढच्या पिढीसाठी तुमचं काय नियोजन आहे?
हां, जतन करून ठेवलं. हां.
ह्याचं काय म्युझियम किंवा काय व्हावं असं तुम्हाला वाटतंय? ह्या वस्तू तुम्ही ठेवले तिथं?
नाही, मी वस्तू ठेवल्यात, बऱ्याच जणांनी मागितलं.
हां.
म्हणजे डॉक्टर सुरेश भोसलेंनी सुद्धा मागितलं की कारखान्यात आपण ठेवूया.
हां.
म्हटलं नको, ते भंगारमध्ये जाईल निघून, हे ते काय नाही.
बरोबर.
मी तुम्हाला जनरेशनचा तो सेट दिला होता, तो दुरुस्त करून लवकर मिळाला नाही.
हां.
शेवटी मग शोधून काढला आणि त्याने घेऊन आलो परत. तर ह्या गोष्टी स्वतः जपून ठेवायला असतात, दुसऱ्यांनी नसतात जपून ठेवायच्या.
इथंच तुम्हाला ते सेफ वाटतंय.
इथं तुम्हाला सेफ वाटतं.
तिथंच लोकांनी
मी ते शेड वगैरे केलेलं आहे, नवीन सगळं केलेलं आहे. दरवेळा त्याला 2 वेळा स्वच्छ पुसून ऑइल वगैरे लावून गंजू नये म्हणून तसंच ठेवत.
सगळी काळजी घेता.
हां.
आणि त्याच्यामध्ये काय करावं लागतं आता त्याचं व्यवस्थित काळजी घेताना तुम्ही कुठल्या गोष्टींचं म्हणजे लक्ष देता त्याच्याकडे? कारण बऱ्याच वर्षापूर्वीच आहे ना हे.
त्याच्यामध्ये एक साफसफाई करून ठेवतो फक्त.
रोजच्या रोज चालतं हे?
हे सगळं रोजच्या रोज चालतं. आता म्हणजे रोजच्या रोज म्हणजे कसं, आज सकाळी काम होते, आज साफ करून गेले असतील, परंतु त्याला दोनदा आहे.
हां, बरोबर.
आता पावसाळा सुरू झाला की त्याला ऑइल वगैरे लावून ठेवतो.
हं. हं.
आणि पावसाळा संपल्यानंतर पुन्हा त्याला ऑइल वगैरे लावून ठेवतो. म्हणजे ते 5-5 महिने, 6-6 महिने टिकून राहतात.
तर रेठरे बुद्रुकमध्ये इंजिन पानंद हे एका रस्त्याला नाव का पडलं त्याचं रहस्य इथे दडलंय बघा. हेच ते इंजिन आहे ज्याला 111 वर्ष पूर्ण झाले, म्हणजे 111च्या वर्षाच्या पूर्वी हे इंजिन इथं इंग्लंडवरून मागवलेलं होतं. तर हेच ते इंजिन आहे बघा. दादांनी हे जतन करून ठेवले खूप छान पद्धतीनं. एवढ्या वर्षांचं असून सुद्धा आहे तसं त्यांनी ठेवलेलं आहे.
आहे तसं ठेवलं, म्हणजे चालू कंडिशनमध्ये आहेत ना हे सगळं. हे नंतर हे आमच्यापैकी कोणाला वापरायला जमलं नाही म्हणून आम्ही आपलं जतन करून ठेवून दिलं शेवटी. हे पंप ते जे आहेत, हे नांगर आहे ते जे पलीकडच्या बाजूला मोटरबोटचं इंजिन आहे. त्या काळात मोटरबोट वापरत होते.
आणि हे सगळं लोखंडी आहे, हे बघू शकता, एकदम हार्ड मटेरियल आहे. आताचे मटेरियल एवढी हार्ड नसतात. हे मोटर बोटचं इंजिन पण आहे बघा. नांगर आहे याला, मोटर बोटचं इंजिन, मोटर बोट आहे ते.
अडकून ठेवलेले आहे फक्त.
आणि इकडच्या बाजूला आहे हा ट्रॅक्टर. हा 1936 साली दादांच्या वडिलांनी मागवलेला होता.
36 साली आणलं.
हा पण इंग्लंडवरून मागवलेला आहे. इथं नाव पण आहे, आजोबांनी मागवलेलं.
आजोबांनीच मागितलं. हां, मोठ्या मुलाची इच्छा होती आणि त्यांची कुठलीही इच्छा 4 दिवसात ती पुरी करायची.
हा, होय.
हां, त्याच्यानंतर पुन्हा एक बुलडोजर त्यांनी मागितला होता, तो 4 दिवसात त्यांनी त्यांना आणून दिला.
हा, खूपच छान. आणि हे सुद्धा हे चाकं पण बघा लोखंडी आहे.
लोखंडी आहेत, लोखंडी आहेत.
आणि हे सगळं दादा सांगतायत की ते वापरले जात होते प्रत्येक गोष्ट रानामध्ये किंवा इंजिन म्हणा किंवा ट्रॅक्टर मध्ये चालवला जात होता. हे सगळं उपयोगात होतं आणि आजही ते चालू स्थितीत आहे.
चालू स्थितीमध्ये.
बघू शकता किती छान पद्धतीने दादांनी याचं जतन करून ठेवलेलं आहे. इंग्लंडवरून मागवलेलं बऱ्याच वर्षापूर्वीचं हे जतन केलेली यंत्र आहे आणि हे आजच्या पिढीसाठी खूप महत्वाचं आहे बघणं.
आता याला सुद्धा जवळजवळ 90 वर्ष झाली.
बघा याला 90 वर्ष दादा सांगतायत, 90 वर्षापूर्वीच आहे.
90 वर्ष
90 वर्षानंतर सुद्धा आहे त्या स्थितीत ठेवलेलं आहे.
आहे ते ठेवून
एक नट सुद्धा दादा सांगतायत की हललेला नाही आहे, तसं वापरताना सुद्धा खूप काळजीपूर्वक असं त्याचं वापरणं सुद्धा केलंय आणि त्याला व्यवस्थितरित्या दादाने ठेवलेलं आहे त्यांच्या इथं संग्रह करून.
हल्ले वापर केलं.
आता बघितलं त्याच्यामध्ये इंजिन आहे ते तुम्ही वापरलेलं का कधी? म्हणजे इंजिन किंवा ट्रॅक्टर ह्याचा वापर
मी मी स्वतः काही करत, वडील करायचे.
करायचे?
हां, वडील ज्या दिवशी आजारी पडले त्या दिवशी सगळं मी आहे तसं आणून ठेवून दिलं.
पण तुमचे वडील ते
माझे वडील सगळं हे करायचे. म्हणजे
शेती तुमची जेवढी आहे ती सगळी त्याच्या ट्रॅक्टरच्या.
शेती म्हणजे आपांची 60 एकर आहे, भाऊंची 75 एकर आहे, आमची तांब्याची आणखीन हे मिळून 100च्या पुढे.
हा, म्हणजे सगळं त्या ट्रॅक्टरने.
सगळं त्या ट्रॅक्टरने करायचे. हे त्यांचा उद्योगच तो ट्रॅक्टर, नुसतं नांगरते आणि मशागत करून द्यायची. आणि माझे चुलत आजोबा होते रामराव मोहिते म्हणून, ते बाकीचे शेती बघायची, म्हणजे लागणी वगैरे हे ते सगळं. बाकी इंजिन सगळं वापरलं जायचं.
आणि ते इंजिन पण वापरलं जायचं त्यावेळी?
त्या इंजिनांना ते आपणची शेती आणि आमची शेती पूर्ण भिजायची याच्यावरती.
दादांची ओळख म्हणजे कृष्णाकाठचे ज्येष्ठ नेते, परखड वक्ते म्हणून पण त्यांना आजही ओळखल्या जातात. तसेच कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे. तर त्यांची ही राजकीय कारकीर्द आपण फोटोच्या सहाय्याने आपण पाहणार आहोत. दादा, हे
त्यांनी महादेव मंदिर बांधलं.
महादेव मंदिर.
कायम लोकांच्या लक्षात राहील असं हे ग्रामीण रुग्णालय. ज्यावेळी आम्ही ह्या अनुराधा चव्हाण त्या होत्या, जिल्हा परिषदेचे मेंबर झाल्या, पंचायत समिती ताब्यात आली, ZP ताब्यात आली, त्यावेळी आम्हाला पैसे मिळाले आणि हे ग्रामीण रुग्णालय झालं. नाहीतर भाऊ मंत्री असूनसुद्धा ZPच्या ताब्यात सगळं कामं करायचे होतं. त्यामुळं ते यशवंतराव मोहित्यांना निधी कधी दवाखान्यासाठी मिळाला नाही. हे सुद्धा मंजूर झालं तर रेठरे खुर्दला, परंतु दोन्ही ताब्यात घेतलं आम्ही. नारायण पवार ZPचे अध्यक्ष झाले आणि इथं कराडची पंचायत समिती ताब्यात आली, त्यामुळे निधी मिळाला म्हणून हे मंदिर झालं, हे झालं, दवाखाना झाला. मग हे बाकीचे आता सगळ्यांचे फोटो आहेत, पवार साहेबांचे फोटो आहेत, नंतर तुमचे हे आहेत फडणवीस आहेत, नंतर हां चंद्रदादा आहेत, नंतर ते नागपूरचे मिनिस्टर आहेत नितीन गडकरी, हे देवेंद्र फडणवीस वगैरे आहेत, अतुल वगैरे सगळे. हे पवारसाहेब, जयंत पाटील, मी, नंतर हे श्रीनिवास पाटील, भाऊ आणि मी, हे विद्याचरण शुक्ल सेंट्रल गव्हर्नमेंटचे मिनिस्टर आणि मी. हे मंदिराचा फोटो. नंतर हे विलासराव देशमुख होते गावात, सूतगिरणीचं हे झालं त्यावेळी मंदिराचं हे उभे केलं. मग हे विद्याचरण शुक्ल, मी, पतंगराव कदम, पृथ्वीराज चव्हाण, मी आणि भाऊ, हे अजितदादा, शंकरराव शिंगणापूरकर आणि मी. हे कॉन्व्होकेशनला हे केलं त्यावेळी हे अतुलचे सासरे, विलासराव देशमुखांचे भाऊ, नंतर हे नाना, मी, शिवराज पाटील, हे बाकीची फॅमिली. हा माझा फोटो.
हे शिवराज पाटील आणि मी कॉन्व्होकेशन झाले होते. हे उद्धव ठाकरे आणि मी हा बालेला फोटो काढला. मी सगळ्यांना सांगतो इथं काढला आहे म्हणून, आणि सगळ्यांना खरं वाटतं नारळाची झाडं बघून. हे विलासराव देशमुख आणि मी, हे देवेंद्र फडणवीस आणि मी, हे प्रतिभाताई पहिल्या अध्यक्ष झाल्या महाराष्ट्र काँग्रेसच्या, त्यावेळी भाऊंना भेटायला आल्या होत्या. यांचं लग्नही भाऊनी केलं आणि काकीने दोन्ही डिलिव्हरी काकीने केल्या. इतकं जवळचे संबंध. मग ह्या राष्ट्राध्यक्ष झाला आहे का नाही? अध्यक्ष झाला त्यावेळी एक फोटो. हे माझी मिसेस आणखी प्रतिभाताई पाटील, हा भाऊंचा फोटो संघर्षाच्या काळातला. हा माझा आणखीन प्रतिभाताईंचा फोटो, प्रतिभाताईंना रिसीव्ह करताना श्रीनिवास पाटील मी, नंतर हे देवेंद्र फडणवीस, चंद्रकांतदादा पाटील मी, अतुल, हे नितीन गडकरी, हे नितीन गडकरी आणखीन मी सुरेश, देवेंद्र फडणवीस आणखीन मी, हे राम नाईक UPचे गव्हर्नर आहेत आता, हे पतंगराव कदम आणि मी. आणि हा माझ्या आजोबांनी मारलेला वाघ तुमच्या तिथेच जवळपास, हे बाळू भोसलेचं घर वगैरे आहे ना, त्याच्या मागच्या बाजूला. हे अमित शहा आणखीन मी, हे सुरेश राम नाईक मी, हे असे दोन वाघ मारले. तर हा एक मारला आहे. आणि संसदला जाताना ते झाड एक दिसतं बघा, थोडंसं बारकं मंदिर, खाली बसून तो वरचा वाघ मारला आहे. म्हणजे वाघ असा बघत होता तेव्हा त्यांनी खाली बसून वाघ मारला. आणि मग गावातल्या लोकांनी सगळ्यांनी अशी बरची बिरची घेऊन आली आणि प्रत्येक वाघाला बोकसलं, मी मारला, मी मारला.
तर आपण बघितलं इंजिन पानंद हे नाव का पडलं ते सगळं आपण रहस्य त्याच्या पाठीमागचं बघितलं. दादांनी प्रत्येक वस्तू खूप छान पद्धतीने जतन करून ठेवली. त्याच्याबरोबरच आपण दादांची राजकीय कारकीर्द आहे ती फोटोच्या माध्यमातून बघितली. तर मी रेठरे बुद्रुक गावच्या वतीनं मी आणि आमच्या चॅनलच्या वतीने दादांची खूप खूप आभारी आहे की त्यांनी एवढी छान माहिती दिली आणि ह्यातून शिकण्यासारखं खूप सारं आहे. आणि जरूर या ठिकाणी प्रत्येकाने आवर्जून या ठिकाणाला भेट देऊन हे सगळं बघावं असं मी या ठिकाणी विनंती करते. तर दादा पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद माहितीबद्दल.